नमस्कार मंडळी, Archana Kapare या आपल्या यूट्यूब चॅनलवरील Makhamali Morpis या शृंखलेतील दिनविशेष या सत्रामध्ये मी आपलं मनापासून स्वागत करते. मंडळी, जहांगीर रतनजी दादाभाई टाटा उर्फ JRD Tata हे भारतीय उद्योजक होते. ते पहिले भारतीय वैमानिक असून भारतातील विमान वाहतूक उद्योगाचे जनक मानले जातात. 29 जुलै हा JRD यांचा जन्मदिवस. यानिमित्ताने ऐकूयात त्यांच्या व्यक्तिमत्वाचा आणि कार्याचा आढावा घेणारा मुकुंद कुलकर्णी यांनी लिहिलेला हा लेख. आदर्श माणूस JRD Tata. Air India, Telco अशा अनेक उद्योग समूहांचे जनक, औद्योगिक विश्वात भारताची मान उंचावणारे द्रष्टे उद्योगपती JRD Tata यांची 29 जुलै या दिवशी जयंती. भारतात पायाभूत सुविधांचा पाया भक्कम करण्यात JRDंचं योगदान अभूतपूर्व आहे. कर्मचाऱ्यांचा उद्योगाच्या यशस्वीतेच्या सहभागात मोठा वाटा असला पाहिजे याबाबतीत ते आग्रही होते. आपल्या सहकारी कर्मचाऱ्यांच्या सोबत त्यांना योग्य तो आदर देऊन त्यांच्याशी मृदू व्यवहार ठेवणारे JRD हे एक आदर्श व्यक्तिमत्व होतं. आपल्या जवळच्या माणसात ते जेह म्हणून परिचित होते. HRमधील त्यांच्या संकल्पना यशस्वी उद्योजकांसाठी आदर्श वस्तुपाठ आहेत. सुधा मूर्ती यांनी टेल्कोच्या संदर्भात आपले अनुभव व्यक्त करून JRD या व्यक्तिमत्वाची आदर्श बाजू मांडली आहे. टेल्को पुणे अभियांत्रिकी भरती जाहिरातीत स्त्री उमेदवारांनी अर्ज करू नयेत अशी सूचना वाचल्यावर सुधा मूर्ती यांनी आपला निषेध साध्या पोस्टकार्डावर व्यक्त केला होता. त्याला केराची टोपली दाखवली जाईल अशी त्यांची अपेक्षा होती, पण त्याची योग्य ती दखल घेतली गेली आणि त्यांना टेल्कोमध्ये सन्मानपूर्वक प्रवेश मिळाला. JRD यांच्या उमद्या व्यक्तिमत्वाचे, मोठेपणाचे अनेक किस्से सुधा मूर्ती यांनी सांगितलेले आहेत. त्यांच्या दृष्टीने JRD हे त्यांचे रोल मॉडेल होते. केवळ एक सफल उद्योगपतीच नाही तर JRD एक आदर्श माणूस होते. 29 जुलै 1904 रोजी पॅरिस इथं जहांगीर रतनजी दादाभाई टाटा उर्फ JRD Tata यांचा जन्म झाला. रतनजी दादाभाई टाटा आणि त्यांच्या फ्रेंच पत्नी सुनी यांचं ते दुसरं अपत्य. JRDंचे वडील जमशेदजी टाटांचे चुलत भाऊ. आई फ्रेंच असल्यामुळं त्यांचं बालपण फ्रान्समध्ये गेलं. पॅरिसमधील जॅन्सन डी सॅली स्कूलमध्ये त्यांचं प्राथमिक शिक्षण झालं. दुसऱ्या महायुद्धाच्या काळात टाटांनी फ्रेंच सैन्यातून एक वर्षाचं अनिवार्य सैनिकी शिक्षण प्राप्त केलं होतं.
लंडन, जपान, फ्रान्स आणि भारत इथं टाटांचं शिक्षण झालं. कॅथेड्रल आणि जॉन कोनान स्कूल, मुंबई इथं ते शिकले. जेव्हा त्यांचे वडील टाटा कंपनीत जॉईन झाले तेव्हा त्यांनी आपलं कुटुंब लंडनला हलवलं. JRDंच्या आईचा वयाच्या 43व्या वर्षी मृत्यू झाला. त्यानंतर टाटांच्या वडिलांनी आपलं कुटुंब भारतात हलवण्याचा निर्णय घेतला. त्यांनी टाटांना पुढील शिक्षणासाठी इंग्लंडला पाठवलं. त्या दरम्यान ते फ्रान्सचे नागरिक असल्यामुळं त्यांना किमान एका वर्षासाठी फ्रान्सच्या सैन्यात दाखल होणं अनिवार्य होतं. सैन्यातलं प्रशिक्षण पूर्ण झाल्यावर टाटांची केम्ब्रिजमधून इंजिनिअरिंगचं शिक्षण पूर्ण करण्याची इच्छा होती, पण त्यांच्या वडिलांनी त्यांना टाटा कंपनीत सामील होण्यासाठी भारतात परत बोलावलं. 1929 साली फ्रेंच नागरिकत्वाचा त्याग करून JRD भारताचे नागरिक झाले आणि त्यांनी टाटा उद्योग समूहात प्रवेश केला. 1929 साली त्यांनी वैमानिकाचा परवाना मिळवला. वैमानिकाचा परवाना मिळवणारे ते पहिले भारतीय ठरले. 1932 साली त्यांनी टाटा एअरलाइन्स या पहिल्या भारतीय प्रवासी विमान वाहतूक कंपनीची स्थापना केली. पुढे 1946 साली तिचं नाव बदलून एअर इंडिया असं ठेवलं गेलं. भारतातील विमान वाहतूक उद्योगाचे ते जनक मानले जातात. वयाच्या अवघ्या 34व्या वर्षी म्हणजेच 1938 साली ते टाटा सन्स उद्योग समूहाचे चेअरमन बनले. प्रदीर्घ काळ ते त्या पदावर होते. त्यांनी पदभार सांभाळला तेव्हा टाटा सन्स उद्योग समूहाच्या 14 कंपन्या होत्या. टाटांच्या काळात त्यात 91 कंपन्यांची भर पडली. रसायन, वाहन, चहा, माहिती, हॉटेल आणि तंत्रज्ञान अशा नवीन क्षेत्रात त्यांनी टाटा उद्योग समूहाचा विस्तार केला. उद्योग समूहाच्या विस्ताराबरोबरच त्यांनी इतर अनेक संस्था स्थापन केल्या. भारतात मूलभूत संशोधन व्हावं म्हणून त्यांनी 1936 साली टाटा समाज विज्ञान संस्था म्हणजे Tata Institute of Social Sciences, ज्याला टिस असं म्हणतात, आणि 1945 साली टाटा मूलभूत संशोधन संस्था म्हणजेच Tata Institute of Fundamental Research, ज्याला TIFR या संशोधन संस्था स्थापण्यात त्यांनी पुढाकार घेतला आणि या दोन्ही संस्था मुंबईमध्ये स्थापन झालेल्या आहेत. त्यांनी आशियातलं पहिलं कर्करोग रुग्णालय 1941 साली मुंबईत सुरू केलं.
एअर इंडिया JRDंच्या कुशल मार्गदर्शनाखाली असताना 1978 साली तत्कालीन पंतप्रधान मोरारजी देसाईंनी त्यांची चेअरमन पदावरून उचलबांगडी केली. त्याचं JRDंना तीव्र दुःख झालं. ब्रिटिश वृत्तपत्र डेली टेलिग्राफने या निर्णयावर कडाडून टीका केली होती. JRD स्वतः पायलट होते. 1982 साली वयाच्या 78व्या वर्षी त्यांनी एका व्हिंटेज विमानाने कराचीहून मुंबईला उड्डाण केलं होतं. 1945 साली त्यांनी टाटा मोटर्स म्हणजेच पूर्वाश्रमीची टेल्को आणि 1968 साली टाटा कन्सल्टन्सी सर्व्हिसेस या कंपनींची स्थापना केली. JRD आपल्या कर्मचाऱ्यांना योग्य तो आदर आणि सन्मान देण्यासाठी सुप्रसिद्ध होते. मानवी संसाधने म्हणजेच ह्युमन रिसोर्सच्या संदर्भात आपली तत्त्व JRD या पद्धतीने मांडतात. When a number of persons are involved, I am definitely a consensus man. But that does not mean that I do not express my views. You have to adapt yourself to their ways and deal accordingly and draw out the best in each man. In 50 years, I have dealt with 100 top directors and I have got on with all of them. At times it involves suppressing yourself. It is painful but necessary. To be a leader, you have got to lead human beings with affection. August 2002च्या आउटलुकच्या अंकात तेव्हाचे इन्फोसिसचे चेअरमन आणि प्रसिद्ध उद्योजक नारायण मूर्ती JRDंविषयीचा आपला आदर या प्रकारे व्यक्त करतात. JRD was among the first to realize that employees are among the most important resources in any organization. He introduced employee-friendly measures such as the 8-hour working day, free medical aid, and workers' provident scheme. Many of these subsequently have been adopted as statutory requirements by law. JRDंचा पत्रव्यवहार विपुल होता. 1955 साली प्रख्यात समाजवादी नेते जयप्रकाश नारायण यांना एका पत्रात ते लिहितात, I must confess that I do not share your understanding of the capitalist system or its place in history. I believe that in most part of the world, the system of free enterprise, far from dying, will be given a new lease of life in recognition of its ability and willingness to serve the community well.
JRD नेहमी म्हणायचे, ते प्रमुखपदी असताना देखील टाटा समूहाचा विस्तार अतिशय जलद गतीने होऊ शकला नाही, कारण भारतासारख्या बंदिस्त अर्थव्यवस्थेत कुठल्याही प्रकारच्या विधिनिषेध नसलेल्या अनैतिक म्हणजेच अनइथिकल व्यावसायिक योजना राबवून व्यवसाय वाढवण्यात त्यांना रस नव्हता. 1992 साली JRDंना भारतरत्न मिळाल्यानंतर त्यांच्या कर्मचाऱ्यांनी JRDंचा सत्कार समारंभ आयोजित केला होता. त्या समारंभात आपलं मनोगत व्यक्त करताना JRD म्हणाले होते, An American economist has predicted that in the next century India will be an economic superpower. I don't want India to be an economic superpower. I want India to be a happy country. JRDंना त्यांच्या हयातीत अनेक पुरस्कार मिळाले. त्यापैकी विशेष उल्लेखनीय म्हणजे 1957 साली भारत सरकारने त्यांना पद्मविभूषण पुरस्कारानं गौरवलं, तर 1992 साली त्यांना भारतरत्न या भारतातील सर्वोच्च नागरी सन्मानानं भूषवण्यात आलं. 29 नोव्हेंबर 1993 साली वयाच्या 89व्या वर्षी त्यांचं जिनेव्हा, स्वित्झर्लंड इथं वृद्धापकाळानं निधन झालं. Uncommon thinkers reuse what common thinkers refuse. Always aim at perfection, for only then you will achieve excellence. When you work, work as if everything depends on you. When you pray, pray as if everything depends on God. I never had an interest in making money. None of my decisions were influenced by whether it would bring me money or wealth. आपल्या कर्तृत्वानं JRDंनी भारतातील सर्वात मोठा उद्योग समूह असण्याचा मान टाटा उद्योग समूहाकडे टिकवून ठेवला. उद्योगधंद्याच्या विकासाबरोबरच समाजसेवा, सांस्कृतिक सहभाग, कला अशा अनेक क्षेत्रात JRD यांनी आपल्या कर्तृत्वाचा ठसा उमटवलेला आहे. सामाजिक बांधिलकीसाठी आपलं योगदान देण्यात टाटा उद्योग समूह कायमच अग्रेसर राहिलाय. उद्योगपतींच्या नामावलीमध्ये आजही JRDंचं नाव अग्रभागी घेतलं जातं. टाटा उद्योग समूहाच्या शिरपेचात आणखीन एक मानाचा तुरा म्हणजे ज्येष्ठ उद्योगपती रतनजी टाटा यांना महाराष्ट्र शासनाच्या महाराष्ट्र उद्योगरत्न या पुरस्कारानं गौरवण्यात आलंय. पहिल्या महाराष्ट्र उद्योगरत्न पुरस्कारासाठी महाराष्ट्र सरकारनं सुयोग्य व्यक्तीची निवड केलेली आहे. भारतीय उद्योगधंद्यांना जगाच्या नकाशात मानाचं स्थान मिळवून देणाऱ्या या असामान्य उद्योगपती आणि आदरणीय व्यक्तिमत्वास 29 जुलै या त्यांच्या जन्मदिवसानिमित्त त्रिवार प्रणाम.
मंडळी, आजचा हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर याला लाईक करा. तुम्ही तुमचे मित्रमंडळी, आप्तस्वकीय, नातेवाईक या सगळ्यांना हा व्हिडिओ नक्की शेअर कराल अशी माझी खात्री आहे. आणि आत्तापर्यंत Archana Kapare या आपल्या यूट्यूब चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात अशाच एका दिनविशेषासहित. तोपर्यंत हरिओम. सर्वं कृष्णार्पणमस्तू. धन्यवाद.